नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील सुप्रसिद्ध मालिका म्हणून ओळखली जाणारी मालिका म्हणजे नवरी मिळे हिटलरला. या मालिकेने खूप कमी कालावधीमध्ये प्रेक्षकांचं जे आहे ते मन जिंकून घेतलं. यातील सर्वच पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडतात. तर मित्रांनो, या मालिकेतील मुख्य अभिनेत्री जी आहे ती लग्नाच्या बेडीत अडकलेली आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स भेटत जातील. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये अक्षदा आपटे हिने सुद्धा एक महत्त्वपूर्ण पात्र साकारलेलं आहे. तिने या मालिकेमध्ये श्वेता हे पात्र साकारलेलं आहे. तिचे हे पात्र जरी निगेटिव्ह असलं तरी याचं पात्राच्या जोरावरती तिने आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. अक्षदा हिचा 2 वर्षापूर्वी आनंद केतकर याच्यासोबत साखरपुडा झालेला होता. आता तब्बल 2 वर्षानंतर स्वानंद आणि अक्षदा हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. अक्षदा व स्वानंद हे दोघे पुढच्या महिन्यामध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्वानंदी व अक्षदा यांची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.